मित्रांनो, आज मी तुम्हाला चॅनल सर्चमध्ये कसे आणायचे ते सांगणार आहे. जर तुम्हाला पण तुमचं चॅनल सर्चमध्ये टॉपवर आणायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला आपलं क्रोम ब्राउझर उघडायचं आहे आणि मग यूट्यूब या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि मग यूट्यूब उघडेल आणि मग त्यानंतर तीन डॉटला क्लिक करायचं आहे. मग डेस्कटॉपवर उघडायचं आहे आणि मग आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. मग त्यानंतर आपल्याला मग आपल्याला आपला जो फोटो आहे फोटोवरती क्लिक करायचं आहे. मग आपल्याला आपल्यासमोर आपलं चॅनल दिसेल. त्यानंतर कस्टमाइज याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. मग तुम्हाला खाली एका कोपऱ्यामध्ये सेटिंगचं ऑप्शन दिसेल. मग तुम्हाला खाली चॅनल यावरती क्लिक करायचं आहे. मग तुम्ही चॅनल यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला खाली कीवर्ड दिसतील. असेच कीवर्ड तुम्हाला तुमच्या चॅनलमध्ये टाकायचे आहेत आणि तुमच्या चॅनलचं जे नाव असेल ते पण त्यामध्ये टाकायचं आहे आणि मग सेव्ह करायचं आहे. ही सेटिंग केल्यावर तुमचं चॅनल सर्चमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.